नमस्कार, आपण स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने पाहतो आहे स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा अर्थ, जो आपल्याला यथाशक्ती उलगडतो तो. कारण की स्वामींचं चरित्र, स्वामींचा तारक मंत्र हा अगाध आहे आणि अमर्याद शक्ती त्याच्यामध्ये सामावलेली आहे. 4 चरण आपण पाहिले. पाचव्या चरणामध्ये असं म्हटलेलं आहे, विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. या 5 गोष्टी सांगितल्या. कोणत्या? विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ. बघा, जेवढे म्हणून संत असतात यांच्या विभूती असतात आणि त्या विभूती आपल्याला ओळखायच्या असतात. त्या विभूतींचा आपण आदर करायचा असतो आणि त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून आपल्याला स्वतःचा उद्धार करायचा असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की विभूती म्हटल्यानंतर आपल्याला असं जाणवतं की जे काही हवन केल्यानंतर, यज्ञ केल्यानंतर किंवा उदबत्ती जी आहे ती पूर्णपणे जळाल्यानंतर जी रक्षा खाली उरते त्याला विभूती असं म्हणतो. खरं पाहता विभूती याचा अर्थ असा आहे की त्या त्या सत्पुरुषांच्या लीला, त्यांचं चरित्र हे आपण आठवायचं असतं. आपण शिर्डीला जातो किंवा आपण शेगावला जातो आणि आपण तिथून आवर्जून विभूती घेऊन येतो. ती विभूती जेव्हा आपण मस्तकाला लावतो तेव्हा त्याच्यामध्ये त्या त्या देवतांचा आशीर्वाद असतो आणि तो आशीर्वाद आपल्याला ग्रहण करायचा असतो त्यांचं चरित्र आठवून. म्हणून स्वामींच्या विभूती आठवणं हे फार महत्त्वाचं आहे. पंचामृतापैकी ते एक आहे. दुसरं नमन, दोन हात जोडायचे, मस्तक टेकवायचं आणि देवाला शरण जायचं, हे आहे नमन. नमन म्हणजे नमस्कार किंवा प्रार्थना करण्यासाठी जोडलेले आपण हात. त्यानंतर नाम, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की नामामध्ये किती अर्थ दडलेला आहे, किती पॉवर आहे. भगवद्गीतेमध्ये देखील नामाविषयी म्हणताना 10व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की यज्ञानाम जपयज्ञोस्मी स्थावराणाम हिमालयम, की हे अर्जुना, सगळ्या यज्ञांमध्ये मी जपयज्ञ आहे, म्हणजे मी नामस्मरण आहे. 1000 यज्ञांचं फळ एका बाजूला आणि आपल्या गुरुचं, देवाचं नामस्मरण एका बाजूला, अशी लीला या नामस्मरणामध्ये असते. त्यामुळे नाम आपण स्वामींचं घेतलं तर ती पूजाच आहे आणि ते आपल्यासाठी पंचामृत आहे. ध्यान, सदैव स्वामींचं ध्यान करायचं, सदैव देवाचं ध्यान करायचं आणि अखंड त्यांच्या ध्यानामध्ये बुडायचं आणि सतत त्यांचा विचार आपल्या मनामध्ये असेल तर आपल्याला बाकीचे वाईट विचार सुचत नाही. म्हणून स्वामींचं ध्यान हे अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्यानंतर तीर्थ. तीर्थ या शब्दाचा असा अर्थ होतो की जे परमपवित्र आहे. स्वामींच्या चरणपादुकांचं जेव्हा अभिषेक होतो आणि त्या अभिषेकानंतर आपण तीर्थ जे घेतो ते तीर्थ प्राशन करतो आणि आपल्याला असं त्याच्यातून एक अनुभूती येते की आपल्याला आत्मिक समाधान मिळालेलं आहे. अनेक प्रकारचे आजार त्याच्यातून आपले बरे झालेले आहेत. अधिदैविक, अधिभौतिक, आध्यात्मिक सगळ्या आजारांवरती आता मात झालेली आहे. सगळे ताप आपले निघून गेलेले आहेत.
त्यामुळे या 5 गोष्टी ज्या आहेत, विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ, हे पंचामृत आहे. म्हणजे यांच्या माध्यमातून किंवा या कुठल्याही एका माध्यमातून 5 गोष्टींपैकी जरी आपण स्वामींची सेवा केली तरी आपल्याला स्वामींचा आशीर्वाद नेहमी प्राप्त होत असतो. अतिशय प्रभावी अशा या 5 गोष्टी आहे. मग आपल्याला जे सोयीस्कर आहे, आपल्याला जे जमण्यासारखं आहे, त्या त्या माध्यमातून ह्या 5 गोष्टींपैकी स्वामींची सेवा करावी, स्वामींचं स्मरण करावं. जेवढं शक्य आहे तेवढं मठामध्ये जावं, मंदिरामध्ये जावं, आपल्या हातून जी काही सेवा होईल ती सेवा देवाला सांगावी की हे देवा ती मान्य करून घे. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती. हे तीर्थ घे, कोणतं तीर्थ आहे आपल्याला माहिती आहे की पंचामृताला आपण तीर्थ असं म्हणतो. सत्यनारायणची पूजा असते आणि जेव्हा त्या पंचामृताचं रूपांतर तीर्थामध्ये होतं देवांना अभिषेक केल्यानंतर, तेव्हा ते तीर्थ आपण प्राशन करतो आणि त्याच्यामध्ये असा अर्थ दडलेला आहे की अकाल मृत्यू भय जो काही असेल तो निघून जाऊ दे, चांगला आरोग्य, चांगलं आयुष्य मला प्राप्त होऊ दे, असं त्यामध्ये मंत्रासहित त्याची पूजा केलेली असते. त्यामुळे हे तीर्थ घे, कोणतं पंचामृताचं, कोणतं पंचामृत आहे, कोणतं तीर्थ आहे, तर स्वामींचं नाम, स्वामींच्या लीला, स्वामींची सेवा या सगळ्यांना तू आपल्यामध्ये धारण कर आणि बघ, हे गेल्यानंतर स्वामी आपला हात धरतील आणि स्वामी ज्याचा हात धरतात त्याला कधीही सोडत नाहीत. स्वामी सदैव त्याला आपल्या बरोबर ठेवतात, आपल्या छत्रछायेखाली ठेवतात आणि त्याच्या माध्यमातून आपला उद्धारच होत असतो. म्हणून असं म्हटलंय, न सोडी कदा स्वामी जया घेती हाती, की ज्याला स्वामींनी हाताशी धरलेला आहे, हातामध्ये बाळाप्रमाणे घेतलेला आहे, त्याला स्वामी कधीही सोडत नाही. आणि ते आपलं एक अंतिम स्थान आहे, ते आपलं एक हक्काचं स्थान आहे. बघा की हे सगळं सुरू असताना ना स्वामीच प्रचिती देतात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की स्वामींचा तारक मंत्र मी म्हणालो होतो की आपण का घेतो आहे किंवा आपले विषय तर वेगळे असतात पण आपण याचा विचार का करतो आहे, त्याचं उत्तर मी तुम्हाला आत्ता देणार आहे. की झालं असं होतं की बऱ्याच महिन्यांपासून आपल्याला अनेक कमेंट येतात की स्वामींच्या तारक मंत्रावर तुम्ही बोला, स्वामी समर्थांबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवा म्हणून. मी हा आज करू उद्या करू असं चाललं होतं. मला देखील 1-1.5 महिन्यापासून असं आतून वाटत होतं की आपण केलं पाहिजे, आपण एकतरी व्हिडिओ बनवूया, आणि ती गोष्ट काही ना काही कारणामुळे पूर्ण होत नव्हती. गेल्या आठवड्यात झालं असं की मी जे जे व्हिडिओ बनवत होतो आपण त्या त्या व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी अडथळे निर्माण होत होते. कधी तो व्हिडिओ अपलोड व्हायचाच नाही किंवा कधी आवाज निघून जायचा, कधीतरी असं व्हायचं का व्हिडिओ कन्वर्ट करावा लागतो तोच व्हायचा नाही, कधी कलर जो आहे व्हिडिओचा तो ब्लॅक व्हायचा आणि मला समजेच ना, जवळपास 3 ते 4 व्हिडिओ अशा प्रकारचे झाले. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, तुम्हाला एक अंदाज येईल काय तो. देत आहात त्याबद्दल खरंच एक गोष्ट जाणवते की याच्या माध्यमातून आपण काहीतरी चांगलं काम करतो आहे, आपल्यातून होतं आहे. आणि मला असं वाटतं की सर्वांनी भरपूर पैसा कमवावा, सर्वांनी सुखी असावं. तर हा तो व्हिडिओ आहे. आणि असे अनेक व्हिडिओ जे आहेत ते बनत नव्हते. एकदा झालं असं की मी आमच्या इथे स्वामींचं एक मठ आहे आणि हनुमानाचं मंदिर आहे, दररोज तिथे जाणं होतं. आणि स्वामींच्या मठामध्ये गेलो, दर्शन घेतलं आणि एक काकी आहे तिथे ओळखीच्या, तर त्या काकी अजून एका दुसऱ्या त्यांच्या मैत्रिणीला सांगत होते की अरे हा नचिकेत आहे ना, याचे व्हिडिओ असतात यूट्यूबवरती आणि ह्या स्वामींबद्दल खूप छान बोलतो. आणि ते मी ऐकलं आणि मला ना खरंच अंगावर शहारा आला, कारण मी स्वामींबद्दल तोपर्यंत एकही व्हिडिओ बनवलेला नव्हता त्यामुळे. आणि हे खरंच मला इतकं भरून आलं आणि मला जाणवलं की स्वामी तुमच्या लीला खरंच अपरंपर आहेत आणि ह्या लीला आपण कधीही कधीही विसरू शकत नाही, अशा या स्वामींच्या लीला आहेत. तर या स्वामी लीलांमध्ये आपण अखंड बुडून जाऊया. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांविषयी आणि तारक मंत्राविषयी काही माहिती पाहूया. चॅनल अजून सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.